Evening student. विद्यार्थी मित्रांनो, दिनदर्शिका हा बुद्धिमत्तेतला एक महत्त्वाचा घटक, कॅलेंडरवर आधारित प्रश्न. आता आपण प्रत्येक व्यक्तीच्या घरी आज कॅलेंडर असतं, पण कॅलेंडरचा सखोल आणि संपूर्ण अभ्यास, त्यातील विविध मुद्द्यांचा अभ्यास आपण कधीच अजूनपर्यंत केलेला नसतो. ज्यावेळेस आपण कोणत्या तरी स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करतो त्यावेळेस आपण दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर आपल्या समोर येतो. आता दिनदर्शिकेवर आधारित काही प्रश्न वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पण विचारले जातात. इयत्ता आठवीच्या एन एम एम एसच्या परीक्षेत सुद्धा एक किंवा दोन प्रश्न या पद्धतीचे निश्चित विचारले जातात. तर एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असाल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर आपल्यासाठी आजचा हा घटक खूप महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उद्दिष्ट फक्त इयत्ता आठवीची एन एम एम एस ही परीक्षा नाही. या परीक्षेची तयारी करत असताना आपण आपल्या भावी काळातील भविष्यातील विविध स्पर्धा परीक्षांची जणू काही तयारी करून घेतोय आणि म्हणून आपण वेगवेगळ्या घटकांचा सखोल आणि सविस्तर असा अभ्यास करतोय. आज आपण ह्या भागात बघणार आहोत दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न म्हणजेच कॅलेंडरवर आधारित प्रश्न. आता आपल्या समोर जर कॅलेंडर आपण घेतलं तर कॅलेंडरचा एक महिना आपल्या समोर मी या ठिकाणी दिलेला आहे. बघा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा महिना आहे. आज आहे रविवारची दहा तारीख. बघा, दहा ऑगस्ट, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या या महिन्याबद्दलची माहिती मिळत असताना या महिन्यासाठीचे काही महत्त्वाचे मुद्दे पहिले आपण समजून घेऊया. बघा, ऑगस्ट हा महिना एकतीस दिवसांचा असतो. याच्यावर आपल्याला दोन तीन मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. पहिला महत्त्वाचा मुद्दा, प्रत्येक वार हा पुन्हा किती दिवसांनी येतो. बघा, आडव्या पद्धतीने प्रत्येक वाराच्या समोरच्या तारखा अभ्यासा. बघा, कॅलेंडर आपल्या समोर असेल घरी तर तो पण आपण बघू शकतो. सोमवारच्या तारखा बघा चार, अकरा, अठरा, पंचवीस. मंगळवारच्या बघा पाच, बारा, एकोणवीस, सव्वीस. बुधवारच्या बघा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सगळ्या दिवसांच्या तारखा बघा. काय दिसतंय आपला मुद्दा, आपल्या लक्षात काय मुद्दा येतो लक्षात घ्या. प्रत्येक वार हा सात दिवसांनी पुन्हा येतो. हा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा कॅलेंडरवरचा. प्रत्येक वार सात दिवसांनी पुन्हा येतो. उदाहरण सोडवण्यासाठीचा महत्त्वाचा मुद्दा हा पहिला.
म्हणजे दिनदर्शिका किंवा कॅलेंडरवर आधारित कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल तर हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा. उदाहरण सोडवण्यासाठीचे काही महत्त्वाच्या टिप्स किंवा काही महत्त्वाचे मुद्दे. याच्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा, प्रत्येक वार, कोणता पण वार घ्या, सोमवार घ्या, मंगळवार घ्या, बुधवार घ्या, गुरुवार घ्या, शुक्रवार घ्या, शनिवार घ्या किंवा रविवार घ्या, प्रत्येक तारीख वार जर आपण पहिला वार जर घेतला आठवड्यातला तर तो समजा आपला तीन तारखेला पहिला रविवार होता, तर दहाला दुसरा रविवार येतो, प्लस दहाला सतरा, प्लस दहाला चोवीस, प्लस परत सात केले, प्लस सात सात केले आपण दहाने तीन अधिक दहा सात, दहा तीन अधिक सात दहा, दहा अधिक सात सतरा, सतरा अधिक सात चोवीस आणि चोवीस अधिक सात एकतीस. म्हणजे याचा अर्थ असा की प्रत्येक वार हा त्या महिन्यात पुन्हा पुन्हा सात दिवसांनी रिपीट होतो, पुन्हा रिपीट होतो सात दिवसांनी. म्हणजे आजची तारीख जी असेल तिच्या सात मिळवले की पुढचा वार आपल्याला मिळतो, परत सात मिळवलं की त्याच्या पुढचा वार आपल्याला मिळतो. आणि यावरून आपण कोणत्या महिन्यात पाच वेळा येतो, कोणता वार महिन्यात पाच वेळा येतो, कोणता वार महिन्यात पाच वेळा येतो. आता जानेवारी घेतला आपण, फेब्रुवारी घेतला, मार्च घेतला, एप्रिल, कुठलाही महिना घ्या, कोणत्याही महिन्यात कोणता वार पाच वेळा येतो. सोमवार पाच वेळा येतो का मंगळवार पाच वेळा येतो का रविवार पाच वेळा येतो, गुरुवार पाच वेळा येतो, मंगळवार पाच वेळा येतो, बुधवार पाच, कोणता वार पाच वेळा येतो हे ठरवण्यासाठीची महत्वाची ट्रिक्स लक्षात घ्या. एकतीसचा महिना असेल, महिना एकतीसचा असेल तर एक, दोन आणि तीन तारखेचे वार पाच वेळा येतात. बघा आपल्यासमोर एकतीस तारखेचा महिना लिहिलेला आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा महिना आहे, एकतीस तारखेचा महिना आहे. एकतीस तारखेच्या महिन्यात कोणते वार पाच वेळा येतात बघा, लक्षात घ्या. प्रत्येक वार बघा, सोमवार किती वेळा आहे? चार वेळा, मंगळवार चार वेळा आहे, बुधवार एक दोन तीन चार वेळा आहे, गुरुवार चार वेळा आहे. हे तीन वार शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे पाच वेळा येत आहेत. का पाच वेळा येत आहेत? तर त्यांच्या तारखांचं निरीक्षण करा बघा. एक तारखेचा शुक्रवार बघा, एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस पाच वेळा येतोय. दोन तारखेचा शनिवार बघा, दोन, नऊ, सोळा, तेवीस, तीस पाच वेळा येतोय. आणि रविवार बघा तीन तारखेचा तीन, दहा, सतरा, चोवीस, एकतीस किती वेळा येतोय? पाच वेळा. म्हणजे जर महिना एकतीस दिवसांचा असेल तर एक तारखेला येणारा वार, दोन तारखेला येणारा वार आणि तीन तारखेला येणारा वार त्या महिन्यात पाच वेळा येतो. मग तो कोणता पण वार असू द्या, कुठल्या पण वारापासून महिन्याची सुरुवात होऊ शकते. मग कोणता पण वार असा नमूद स्पष्ट असा वार नाही सांग, तुम्ही लक्षात ठेवा. मी काय म्हणतोय, सोमवार आहे किंवा मंगळवार आहे असं मी सांगितलं. एकतीस दिवसांचा महिना असेल तर एक तारखेला जो वार येणार त्या महिन्यात तो, दोन तारखेचा वार आणि तीन तारखेचा वार हे त्या महिन्यात पाच पाच वेळा येणार त्या महिन्यात फक्त, प्रत्येक महिन्यात नाही. तीसचा महिना असेल, तीस दिवसांचा महिना असेल तर काय, तर एक आणि दोन तारखेचे जे वार असतील, एक आणि दोन तारखेचे वार पाच वेळा येणार. समजा हा तुम्ही एकतीस काढून घेतला इथून, बघा एकतीस जर इथून काढून घेतला तर रविवार चार वेळा येणार बघा, एक दोन तीन चार. मग फक्त शुक्रवार आणि शनिवार एकोणतीस आणि तीस तारखेला त्या ठिकाणी पाच वेळा येणार. येत आहे का लक्षात बघा. फक्त तीस दिवसांचा महिना असेल तर एक आणि दोन तारखेचे जे वार असतील ते फक्त त्या महिन्यात पाच वेळा येतील. एकोणतीस दिवसांचा महिना फक्त फेब्रुवारी असतो, तो पण चार वर्षानंतर येणारा फेब्रुवारी म्हणजे लीप वर्षी येणारा फेब्रुवारी, त्याच्यात फक्त एक तारखेचा जो वार आहे, एक तारखेचा वार हा पाच वेळा येणार, फक्त एक तारखेचा वार बघा. कारण हे तीस आणि एकतीस गायब करा इथून, हे दोन्ही गेले, महिना एक एकोणतीसला संपला तर एक तारखेच्या समोर बघा एक दोन तीन चार पाच वार त्या ठिकाणी दिसत आहेत, बाकी वरचे चार आहेत, हे खालचे दोन चार वेळा येतील. म्हणजे एकोणतीस दिवसांचा महिना असेल तर एक तारखेचा वार हा पाच वेळा येतो त्या महिन्यात. मग लक्षात ठेवा हे तीन महत्वाचे मुद्दे. कोणता वार महिन्यात पाच वेळा येतो तर एकतीस दिवसांचे जर महिने असतील तर एक दोन तीन तारखेचे, तीस दिवसांचा महिना असेल तर एक आणि दोन तारखेचे वार पाच वेळा येतात, आणि एकोणतीसचा महिना असेल तर फक्त एक तारखेचा वार पाच वेळा येतो. आणि महिना जर अठ्ठावीसचा असेल तर एकही वार पाच वेळा येत नाही, सगळे वार चार चार वेळा येतात, कारण सात चौक अठ्ठावीस होतात बघा. आता जर समजा एकोणतीस तीस एकतीस सगळे पुसून टाकले आपण तर बघा अठ्ठावीस पर्यंतचे हे चार वार आहेत, सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार चार चार वेळा येत आहेत. शुक्रवार बघा एक दोन तीन चार, शनिवार बघा एक दोन तीन चार, रविवार बघा एक दोन तीन चार, प्रत्येक वार चार चार वेळा येणार, म्हणजे एकही वार हा त्या महिन्यात पाच वेळा येणार नाही. हे काही महत्त्वाचे मुद्दे उदाहरणं सोडवण्यासाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही अडचण असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारून घेऊ शकतो, किंवा लेक्चर संपल्यानंतर आपल्याला काही पण अडचण असेल तर शंका समाधानासाठी संपर्कासाठी आपला मोबाईल क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांक या ठिकाणी कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात लिहिलेलं आहे, त्याच्यावर आपण आपलं एखादं उदाहरण असेल, आपली काही अडचण असेल तर ते आपण त्या ठिकाणी सेंड करून आपली अडचण सोडून घेऊ शकतो. चला बघूया पुढचा महत्त्वाचा मुद्दा, एकतीस दिवसांचे महिने कोणते आणि तीस दिवसांचे महिने कोणते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे, एकतीस आणि तीस दिवसांचे महिने हे बऱ्याच लोकांचे पाठांतर करून लक्षात राहत नाही. मग आपण आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूला असलेल्या आजी आजोबांकडून जर आपण शिकलो तर आपण सहजपणे एकतीस आणि तीस दिवसांचे महिने लक्षात ठेवू शकतो. ते काय करतात बघा, आपला डावा हात आपला समोर घेतात आणि या डाव्या हाताचे जे बोट आहेत आपले चार, या चार बोटांमध्ये आठ भाग होत आहेत. बघा चार उंचवटे येत आहेत, एक दोन तीन चार, आणि चार खोल भाग येतात, एक दोन तीन, तीनच खोल भाग येत आहेत, एक दोन आणि तीन. ह्या बोट हाताचा उपयोग करून ते कसं लक्षात ठेवतात ते नीट लक्षात घ्या बघा. इथून जानेवारी, जानेवारी या खोल भागात फेब्रुवारी, हा मार्च, परत एप्रिल, परत उंचावर मे, खाली खड्ड्यात जून, वरती जुलै, परत जुलैच्या जागेवर वरतीच ऑगस्ट, परत खाली सप्टेंबर, उंचावर ऑक्टोबर, खोल खड्ड्यात नोव्हेंबर आणि उंचवट्यावर डिसेंबर. येत आहे का लक्षात बघा, कोणकोणते वार एकतीस दिवसांचे असतात आपल्या लक्षात राहू शकतं. जानेवारी, मार्च, मे, जुलै, आणि जुलैच्या लगोपाठच लगेच ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर. बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात महिने एकतीस दिवसांचे असतात. बघा एक सोडून एक महिना आहे, फक्त या ठिकाणी नीट लक्षात ठेवा. जुलै आणि ऑगस्ट लगोपाठ आहे, म्हणजे इथं मोजण्याची पण काही आवश्यकता नाही तुम्हाला. बघा जानेवारी, मार्च, मे, त्यानंतर जुलै आणि ऑगस्ट लगोपाठ, मग सप्टेंबर गॅप टाकायचा, ऑक्टोबर आणि डिसेंबर, असे सात महिने हे एकतीस दिवसांचे आहेत. तर तीस दिवसांचे महिने उरलेले मधले मार्च नाही, एप्रिल, जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबर, हे चार महिने तीस दिवसांचे. आणि उरलेला जो काही फेब्रुवारी महिना आहे, हा जो फेब्रुवारी महिना आहे, हा फेब्रुवारी महिना आपला असतो अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसांचा.
हा झाला खूप महत्त्वाचा भाग. त्यानंतर जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. लीप वर्ष कशाला म्हणतात? लीप वर्ष म्हणजे काय? ज्या वर्षी फेब्रुवारी हा महिना एकोणतीस दिवसांचा असतो आणि ते लीप वर्ष चार वर्षांनी येतं. येतं का लक्षात? ज्या वर्षी फेब्रुवारी हा महिना एकोणतीस दिवसांचा असतो त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. मग कोणतं वर्ष लीप वर्ष असतं? मग आपण कॅलेंडर बघत बसणार का? फेब्रुवारी महिना शोधायचा का? एकोणतीस दिवस आहेत का अठ्ठावीस दिवस आहेत? नाही. ज्या वर्षाच्या अंकाला, ज्या वर्ष दर्शवणाऱ्या अंकाला चारने निश्चय भाग जातो, चारने भाग जातो, त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. आता उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस हे आपलं वर्ष आहे. शेवटचे दोन अंक बघायचे, पंचवीस, पंचवीसला चारने भाग जात नाही म्हणून दोन हजार पंचवीस हे लीप वर्ष नाही. ह्या वर्षी फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा होता. मग लीप वर्ष कसं ओळखायचं? ज्या वर्षाला, ज्या वर्ष दर्शवणाऱ्या अंकाला, जे वर्ष दर्शवणाऱ्या अंकाला चारने भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. आणि मग त्या वर्षी फेब्रुवारी हा महिना एकोणतीस दिवसांचा असतो. आता एकोणतीस दिवस का असतात चार वर्षांतर एकदा? हे आपण भूगोलात अभ्यासले की पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस काही तास, काही मिनिटं, काही सेकंद लागतात. हे जे वरचे काही तास, काही मिनिटं, काही सेकंद आहेत, दरवर्षी हे वाढत वाढत जाऊन चार वर्षानंतर त्यांचा एक चोवीस तासांचा पूर्ण दिवस होतो आणि तो दिवस फेब्रुवारी महिन्यात त्या ठिकाणी इन्क्लूड केला जातो, समाविष्ट केला जातो आणि म्हणून फेब्रुवारी हा महिना एकोणतीस दिवसांचा त्या वर्षी गणला जातो आणि त्या वर्षाला लीप वर्ष असं त्या ठिकाणी म्हणतात. राहील लक्षात लीप वर्ष? तर लीप वर्षामध्ये एकोणतीस दिवस असतात फेब्रुवारीमध्ये. आता खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, उदाहरणं सोडवण्यासाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. वर्षाची सुरुवात आणि वर्षाचा शेवट कधी होतो? ज्या वाराने वर्षाची सुरुवात होते त्याच वाराने वर्षाचा शेवट होतो. लक्षात ठेवा, ज्या वाराने, आता समजा उदाहरणार्थ वर्षाची सुरुवात म्हणजेच एक जानेवारीला सोमवार होता असं मानूया आपण. एक जानेवारीला काय होता? सोमवार होता असं मानूया आपण. तर वर्षाचा शेवट म्हणजेच एकतीस डिसेंबर, तर एकतीस डिसेंबर सुद्धा सोमवारच असतो. पण ते वर्ष सामान्य वर्ष असेल तर, कोणतं वर्ष असेल? सामान्य वर्ष असेल तर, जनरल इयर असेल, म्हणजेच लीप वर्ष नसेल तर. मग लीप वर्ष असेल तर काय होणार? लक्षात घ्या, लीप वर्ष असेल तर काय होणार? लीप वर्ष असेल तर एक जानेवारीला सोमवार असेल तर एकतीस डिसेंबरला मंगळवार असतो. काय असतो? मंगळवार असतो. मग आता लक्षात कसं ठेवायचं लक्षात घ्या, याचा पडताळा आपण घरी असलेल्या कॅलेंडरमधून घेऊ शकतो. कोणत्या पण वर्षाची सुरुवात ज्या वाराने होते त्याच वाराने त्या वर्षाचा शेवट होतो, लीप वर्ष नसेल तर. मग लीप वर्ष असेल तर काय होणार? ज्या वाराने वर्षाची सुरुवात होते त्याच्या पुढच्या वाराने वर्षाचा शेवट होतो. म्हणजे उदाहरणार्थ एक जानेवारी दोन हजार समजा दोन हजार पंचवीस ला सोमवार होता असं मानूया आपण, तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सुद्धा सोमवार असेल, कारण दोन हजार पंचवीस हे लीप वर्ष नाही. मी हे फक्त उदाहरण सांगितलं, नाही तर तुम्ही म्हणाल की सर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला सोमवार नव्हता. मी तुम्हाला समजण्यासाठी उदाहरण घेतलं की एक जानेवारीला जर समजा सोमवार असेल तर एकतीस डिसेंबरला सुद्धा सोमवारच असेल, जर ते लीप वर्ष नसेल तर. पण जर ते लीप वर्ष असेल तर वर्षाची सुरुवात जर सोमवाराने होत असेल तर वर्षाचा शेवट हा मंगळवाराने होतो. आता हे कशासाठी महत्वाचं लक्षात घ्या, उदाहरण सोडवण्यासाठी, वर्षातील पुढच्या वर्षातील वार शोधण्यासाठी. म्हणजे ह्या वर्षी जी तारीख आपल्याला माहित असेल, समजा उदाहरणार्थ एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा या वर्षी शुक्रवारी होता, तर पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला कोणता वार असेल असं आपल्याला विचारलं तर आपण सहज उत्तर सांगू शकतो दोन हजार सव्वीस हे लीप वर्ष नाही. म्हणजे या वर्षी जर एक ऑगस्टला शुक्रवार होता तर पुढच्या वर्षी एक ऑगस्टला शनिवार असेल. एकच दिवस पुढे सरकते तारीख. दरवर्षी तारीख एक दिवस पुढे सरकते, पण मध्ये जर लीप वर्ष आलं तर दोन दिवस पुढे सरकते. हा उदाहरण सोडवण्यासाठी खूप महत्वाचा मुद्दा लिहून ठेवायचा. मग बघा, प्रत्येक तारीख पुढील वर्षी केव्हा येते हाच आपला पुढचा मुद्दा आहे. प्रत्येक तारीख पुढील वर्षी एक दिवस उशिराने येते, एक दिवस उशिराने येते. आणि लीप वर्ष असेल तर लीप वर्ष असेल तर दोन दिवस उशिराने येते.
दोन दिवस उशिराने येते. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या, प्रत्येक कोणती पण तारीख घ्या, कोणत्या पण महिन्यातली तारीख घ्या. उदाहरण सांगितलं तुम्हाला मी बघा, याच्यात लक्षात घ्या, कुठली पण तारीख घेतली आपण, उदाहरणार्थ तेरा ऑगस्ट आपण घेतला, तेरा ऑगस्टला बुधवार आहे दोन हजार पंचवीसला, तर तेरा ऑगस्ट दोन हजार सव्वीसला गुरुवार असेल, कारण दोन हजार सव्वीस हे सामान्य वर्ष आहे. जर समजा दोन हजार सव्वीस हे लीप वर्ष राहिलं असतं तर बुधवार नंतर गुरुवार सोडून शुक्रवार आला असता. आलं का लक्षात? हा मुद्दा उदाहरणं सोडवण्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, हा एक मुद्दा आपण या ठिकाणी बघितला, प्रत्येक वार सात दिवसांनी रिपीट होतो. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या वाराने वर्षाची सुरुवात होते त्याच वाराने वर्षाचा शेवट होतो. लीप वर्ष असेल तर पुढच्या वाराने वर्षाचा शेवट होतो. त्यानंतर प्रत्येक तारीख पुढील वर्षी एक दिवस उशिराने येते सामान्य वर्ष असेल तर, आणि लीप वर्ष असेल तर प्रत्येक तारीख पुढील वर्षी दोन दिवस उशिराने येते, म्हणजेच एक दिवस मध्ये गॅप पडतो. म्हणजे सोमवारी जी तारीख असेल ती पुढच्या वर्षी मंगळवारी न येता बुधवारी येणार जर लीप वर्ष असेल तर. आणि जर सामान्य वर्ष असेल तर ह्या तारखेला सोमवार असेल तर पुढच्या वर्षाच्या तार त्याच तारखेला मंगळवार असेल. हा महत्त्वाचा मुद्दा अनेक वर्षांचा हिशोब करून उदाहरण सोडवायचं असेल तर. पुढे बघा, वर्षात येणारे एकूण आठवडे किती? तीनशे पासष्ट दिवसांचं वर्ष असतं किंवा तीनशे सहासष्ट दिवसांचं वर्ष असतं. आता हे लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं लक्षात घ्या, सामान्य वर्ष असेल तर तीनशे पासष्ट भागिले सात करूया, कारण सात दिवसांचा एक आठवडा असतो. लीप वर्ष असेल तर तीनशे सहासष्ट भागिले सात केलं तर आपल्याला उत्तर मिळणार. मग लक्षात ठेवायचं, आपल्याला प्रत्येक वेळेस भागाकार नाही करायचं आहे. तीनशे पासष्टला सातने भागितलं तर कितीचा भाग जातो लक्षात घ्या, साता पाचा पस्तीस, उरला एक, सात दुने चौदा, बावन्न आठवडे आणि एक दिवस शिल्लक राहतो. दरवर्षी बावन्न आठवडे येतात. मग बघा, जर वा वर्षाची सुरुवात सोमवारी झाली तर बरोबर बावन्न आठवडे रविवारी पूर्ण होते, आणि जो एक दिवस उरेल तो पुन्हा काय असेल, सोमवारचा असेल. बावन्न आठवडे आणि एक दिवस हे सामान्य वर्षात येतात. तर त्याच्या उलट इथं काय येणार, बावन्न आठवडे आणि दोन दिवस. म्हणून लीप वर्ष असेल तर प्रत्येक दिवस प्रत्येक तारीख ही दोन दिवस उशिराने येते लीप वर्ष असेल तर. समजला का महत्वाचा मुद्दा? वर्षात येणारे एकूण आठवडे आहेत बावन्न आठवडे एक दिवस सामान्य वर्षासाठी, लीप वर्षासाठी बावन्न आठवडे आणि दोन दिवस. वर्षातील काही महत्वाचे दिवस आणि तारखा आपल्याला माहीत असल्या पाहिजेत.
जे आपण शालेय स्तरावर जे काही राष्ट्रीय सण असतील, जयंती असतील, काही महत्त्वाचे वर्षभरातले दिवस असतील, यांच्या तारखा आणि वार आपल्या लक्षात असले पाहिजे. वार तर निश्चित नसतात, पण तारखा लक्षात असल्या पाहिजेत. दिवस आणि तारखा कोणत्या? आता उदाहरणार्थ समजा तीन जानेवारी असेल, बालिका दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्याच वर्षी प्रजासत्ताक दिवस असतो सव्वीस जानेवारीला. फेब्रुवारी महिन्यात असते शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. हे काही महत्त्वाचे दिवस आहेत बघा. मार्च महिना असेल, एप्रिल महिना असेल, आठ मार्चला जागतिक महिला दिवस असतो, पाच जूनला राष्ट्रीय पर्यावरण दिवस असतो. लक्षात ठेवा, चौदा नोव्हेंबरला बाल दिवस असतो, पंचवीस डिसेंबरला ख्रिसमस म्हणजे नाताळ असतो. या पद्धतीने काही ओझोन दिवस असतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे काही महत्त्वाचे दिवस आणि त्यांच्या तारखा आपण एका वहीत नोट डाऊन करून ठेवल्या पाहिजेत. का तर आपल्याला जे परीक्षेत उदाहरणं विचारले जातात दिनदर्शिकेवर आधारित किंवा कॅलेंडरवर आधारित, ते तारीख न देता दिवस दिलेला असतो. उदाहरणार्थ शिक्षक दिवस दोन हजार पंचवीसला शिक्षक दिवस हा शुक्रवारी आहे, तर दोन हजार सत्तावीसला शिक्षक दिवसाला काय वार असेल असा प्रश्न आपल्याला विचारला गेला तर काय करणार, उदाहरण कसं सोडवणार? त्या उदाहरण सोडवण्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स, महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी फलकावर नमूद करून घेतले. ते एक उदाहरण आपल्या समोर मी मांडलेलं आहे की पाच सप्टेंबर किंवा शिक्षक दिवस दोन हजार पंचवीसला हा जो काही शिक्षक दिवस येणार आहे पाच सप्टेंबर हा शुक्रवारी आहे, तर पाच सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला कोणता वार असेल असा प्रश्न जर आपल्याला विचारला तर आपण उदाहरण सोडवण्यासाठी काय करायचं, तर हा जो काही महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लिहिलेला आहे बघा, हा मुद्दा आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. प्रत्येक तारीख तारीख पुढील वर्षी एक दिवस उशिराने येते आणि लीप वर्ष असेल तर दोन दिवस उशिराने येते. हा मुद्दा वापरून आपल्याला हे उदाहरण चुटकी सरशी सोडवता येतं बघा, एक काही सेकंदात आपण सोडवू शकतो, हिशोब करण्याची गरज नाही. बघा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सत्तावीस दोन वर्षाचा गॅप आहे. किती वर्षाचा? दोन वर्षाचा. सव्वीस आणि सत्तावीस हे दोघं वर्ष लीप वर्ष नाही. म्हणजे याचा अर्थ असा की हा जो काही शुक्रवार आहे दोन पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला हा जो शुक्रवार येतोय, तर पाच सप्टेंबर दोन हजार सत्तावीस ला दोन वर्षानंतर जो वार येणार तो रविवार येणार.
काय येणार? रविवार. इतकं साधं आणि सोपं उदाहरण असतं बघा, लक्षात ठेवा. दोन वर्षाचा गॅप आहे, पण हे जे काही दोन वर्ष आपण या ठिकाणी बघितले, हे दोन वर्षांमध्ये एकही लीप वर्ष येत नाही, म्हणून फक्त दोन दिवस पुढे सरकलं. हा लीप वर्ष असतं तर एक दिवस वाढला असता. आता अजून एखादं उदाहरण आपण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येणार काय आणि कसं सोडवायचं ते. मी आता हा ऑगस्ट महिना या ठिकाणी पुसून टाकतो बघा. एक उदाहरण बघूया, कारण बाहेर पाऊस सुरू झालाय, विद्युत केव्हाही खंडित होऊ शकेल आणि आपलं हे जे काही प्रकाश आहे या ठिकाणी हे बंद पडू शकेल, त्यावेळेस आपल्याला लेक्चर त्याच मिनिटाला थांबवावं लागेल. म्हणून आपण थोडंसं एकच उदाहरण घेऊया, मग थांबूया. आता उदाहरणार्थ एक अमुक अ व्यक्तीचा वाढदिवस, अ व्यक्तीचा सतरा ऑगस्टचा वाढदिवस, सतरा ऑगस्ट किंवा सात ऑगस्टचा घेऊ आपण, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा वाढदिवस, वाढदिवस समजा सात तारखेला, म्हणजे सात आणि सात चौदा, सात तारखेला आपण अंदाजाने घेऊया. आपलं कॅलेंडर आपण या ठिकाणी ते पुसून टाकलं, अंदाजाने समजा सात ऑगस्ट. ओके, आपण या ठिकाणी थांबूया बघा विद्यार्थी मित्रांनो, कारण विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. पुन्हा आपण पुढील लेक्चरला समजून घेऊया.